नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की नवरात्रीच्या 9 दिवसात आपण आपल्या दुर्गा मातेला कोणते 9 नैवेद्य दाखवायचे आहेत आणि कोणत्या 9 रूपांची पूजा करायची आहे आणि घटाला कोणत्या 9 माळा व्हायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर यावर्षी घटस्थापना ही 22 सप्टेंबर 2025ला सुरू होतीये आणि 2 ऑक्टोबर 2025ला संपतीये. तर आपल्याला दररोज देवीच्या कोणत्या रूपांची सेवा करायची आहे, चला आपण बघूयात. दिवस पहिला 22 सप्टेंबर 2025. या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा आणि नैवेद्य गाईचे तूप. गाईच्या तुपापासून बनवलेला कोणताही नैवेद्य या दिवशी तुम्ही घटाला आणि आपल्या दुर्गा मातेला वाहू शकता. तर मातेचं प्रथम रूप आहे शैलपुत्री आणि या दिवशी आपल्याला विडाच्या पानांची माळ घटाला व्हायची आहे, कारण विड्याच्या पानांचा या दिवशी मान असतो. दिवस दुसरा 23 सप्टेंबर 2025. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल आणि नैवेद्य साखर. साखरेपासून बनवलेला कोणताही नैवेद्य किंवा साखरेचा नैवेद्य आपण या दिवशी घटाला आणि देवीला वाहू शकतो. द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी. या दिवशी आपल्याला गोकर्णीच्या फुलांची माळ घटाला घालायची आहे. दिवस तिसरा 24 सप्टेंबर 2025. वार बुधवार, रंग आहे निळा. तृतीय रूप चंद्रघंटा. या रूपाचं आपल्याला देवीचं या तिसऱ्या दिवशी पूजन करायचं आहे आणि घटाला आपण तुळशीच्या पानांची माळ व्हायची आहे. चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी, वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. नैवेद्यामध्ये आपल्याला गोड भजी दाखवायचे आहेत आणि चतुर्थ रूप आहे कुष्मांडा. या दिवशी आपल्याला घटाला लवंगांची माळ व्हायची आहे. त्या दिवशी तुम्ही 9, 11, 21 अशा तुम्ही लवंगा घेऊ शकता, पण त्या लवंगांना फूल असावं. विदाऊट फूल लवंगा तुम्ही माळेत घ्यायच्या नाहीत. दिवस आहे पाचवा 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. शुभ रंग आहे हिरवा. नैवेद्य केळ किंवा सफरचंद, डाळिंब. तुम्ही कोणत्याही लाल रंगाचं फळ आपण नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करू शकतो. पाचवे रूप आहे देवीचे स्कंदमाता आणि या दिवशी तुम्हाला लाल फुलांची माळ, मग ते जास्वंदीचं असो किंवा गुलाबाचं असो, कोणतं जे तुम्हाला लाल फूल भेटेल त्याचं माळ तुम्हाला घटाला व्हायची आहे.
दिवस सहावा, 27 सप्टेंबर 2025, वार आहे शनिवार. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. नैवेद्य मध. मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही या दिवशी देवीला आणि घटाला दाखवू शकता. सहावे रूप आहे देवीचे कात्यायनी. कात्यायनी देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे आणि बेलाच्या पानांची माळ आपल्याला घटाला वाहायची आहे. याचा पुढचा दिवस आहे सातवा दिवस, वार आहे रविवार, 28 सप्टेंबर 2025. शुभ रंग आहे तांबडा. नैवेद्य कडाकणी. सातवीला आपण कधीही कडाकण्यांचा नैवेद्य करत असतो. सातवीला जागर असतो, त्या दिवशी आपण कडाकण्यांचाच नैवेद्य दाखवत असतो. सातवे रूप आहे देवीचे जगदंबा. जगदंबा रूपात आपल्याला देवीची पूजा करायची आहे आणि घटाला आपल्याला झेंडूच्या फुलांची माळ व्हायची आहे. दिवस आठवा, अष्टमी. या दिवशी कन्यापूजन केलं जातं. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण 5 किंवा 9 कन्यांना भोजन द्यायचं असतं. त्यामध्ये खीर, पुरी असा नैवेद्य बनवायचा असतो. तर 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार, या दिवशी शुभरंग आहे मोरपंखी आणि नैवेद्य आपण खीरपुरीचाच दाखवायचा आहे. जो आपण कन्या भोजनासाठी केलेली असते तोच नैवेद्य आपल्याला देवीलाही दाखवायचा आहे आणि घटालाही दाखवायचा आहे. आठवे रूप आहे महागौरी आणि या दिवशी आपल्याला शेवंतीच्या फुलांची माळ देवीला किंवा घटाला वाहायची आहे. आणि आता शेवटचा दिवस नववा म्हणजे महानवमी. 30 सप्टेंबर 2025 रोजी महानवमी येते. शुभरंग आहे गुलाबी. या दिवशीचा नैवेद्य आपण पांढरे तीळ किंवा पांढऱ्या तिळापासून बनवलेला कोणताही पदार्थ दाखवू शकतो. या दिवशी मेथीची भाजी, चपाती जे काही तुम्ही केलं असेल याचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आणि देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री. या दिवशी आपल्याला सिद्धिदात्री या रूपात देवीची पूजा करायची आहे. आणि घटाला लिंबाची माळ, मग तुम्ही एक लिंबू किंवा 9 लिंबू असे तुम्ही लिंबांची माळ करून घटाला वाहू शकता. हे आहे हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं सांगितलेले काही नियम आहेत जे शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. या पद्धतीनं आपल्याला नैवेद्य किंवा माळा देवीला घटाला वाहता आल्या तर व्हायच्या आहेत. जर नाही जमलं तर आपल्याला यथाशक्ती जमेल अशी देवीची पूजा करायची आहे. असं काहीही नाही आहे की याच गोष्टी केल्या तर आपल्याला फळ मिळणार आहे. ज्या पद्धतीनं आपण नेहमी करतो किंवा आपल्या घरी कुळाचाराप्रमाणे जे काही चालत आले तशी तुम्ही पूजा करा. या 9 दिवसात देवीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.